मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुती सरकारनं भटक्या विमुक्त जाती जमातीमधील नाथपंथी समाजासाठी वसंतराव नाईक भटक्या विमुक्त जाती आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत उपकंपनी म्हणून स्थापन करण्यात आलेल्या महामंडळाला दिलेले परमपूज्य गंगनाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ हे नाव त्वरित बदलून त्यांचं नाव श्री शिवगोरक्षनाथ नाथपंथी समाज आर्थिक महामंडळ असं करावं, अशी मागणी नाथपंथी समाजाचे प्रतिनिधी आणि निवृत्त पोलीस उपअधीक्षक मच्छिंद्र चव्हाण यांनी केली होते. दरम्यान अखिल नाथपंथी डवरी गोसावी नाथजोगी नाथबाबा गोंधळी बहुरूपी भारुडी या भिक्षुक भटक्या जाती जमातीच्या राज्यभरामधील समाज बांधवांनी शनिवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन इथे राज्यस्तरीय बैठक घेऊन महामंडळाचे नामांतर करण्याचा ठराव मंजूर केला. मच्छिंद्र चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये झालेल्या या बैठकीला निवृत्त महसूल उपायुक्त आनंदराव जगताप, महादेव शिंदे, डॉक्टर जयाजी नाथसाहेब तसेच नारायण शिंदे, भालचंद्र सावंत यांच्यासह मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग या राज्याच्या कानाकोपऱ्यामधून हजारोंच्या संख्येनं नाथपंथी समाज बांधव उपस्थित होते.
हा जो आजचा मेळावा आहे हा आमच्या समाजाला नाथपंथी समाज आर्थिक विकास महामंडळ हे दिनांक 10 ऑक्टोबर 2024 रोजी मंजूर झाले होते. त्यानंतर दिनांक 4 मार्च 2025 रोजी या महामंडळाचे काही लोकांनी नामांतर केले आणि तिथं परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ असे दिलेले आहे. त्या नावाला पूर्ण महाराष्ट्रातील नाथपंथी डवरी गोसावी समाज, भराडी समाज आणि तत्सम 13 जातीचा विरोध आहे. या नाव आमच्या समाजाला नको आहे, कारण हे गंगानाथ महाराज भिक्षुकी करत होते. त्यांच्या नावाचं त्यांचा मुलगा रिटायर्ड पोलीस इन्स्पेक्टर आहे, त्याने राजकीय संबंध वापरून त्याच्या वडिलांचे नाव, ज्यांचं मंदिर त्यानं बांधलेलं आहे, त्याच्या वडिलाचं नाव ह्या महामंडळाला दिलेलं आहे. हे पूर्ण समाजाला मान्य नाही. तसेच श्री गंगानाथ महाराज हे उर्फ गंगाराम तात्या स्वरूपे यांचं समाजात कुठलंही यापूर्वी कार्य झालेलं नाही, त्यांनी सामाजिक कार्य कुठलंही केलेलं नाही, म्हणून त्यांच्या नावाला आमचा विरोध आहे आणि म्हणून हा मेळावा आहे. या मेळाव्यासाठी 99% आमच्या समाजातील 99% लोकांचा विरोध आहे या नावाला. आमची महाराष्ट्र शासनाला हात जोडून विनंती आहे की हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे.
जसं महाराष्ट्र शासनाने औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर केलं, जसं अहमदनगरचं नाव अहिल्यानगर केलं, तसंच हा नामांतराचा प्रश्न आहे. आमचा समाज पूर्ण नाराज झालेला आहे यामुळं. शासनाने आम्हाला महामंडळ दिलं त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, पण हे नाव देऊन आमची कुचेष्टा केलेली आहे असं आम्हाला वाटते. कारण आमची पुढची पिढी आमच्या भिक्षुक साधूचं आदर्श घेणार का हा प्रश्न उपस्थित राहतो. म्हणून कृपया शासनाला आमची विनंती की शासनाने हे दिलेलं नाव बदलून समाजाचं शिवगोरक्षनाथ नाथपंथी समाज आर्थिक विकास महामंडळ या नावावर एकमत झालेलं आहे, त्यासाठीच हा मेळावा आहे. तर कृपया तो नावात बदल व्हावा. <clears throat> त्यानंतर आमचं हे महामंडळ इलेक्शनच्या पूर्वी स्वायत्त म्हणून होतं, ती स्वायत्तता आम्हाला प्रदान करावी. आमचं हे स्वतंत्र महामंडळ असावं, आम्हाला उपकंपनी नको आहे, हा आमचा आग्रह राहील. तरच महाराष्ट्र शासनाने आमच्यासाठी काहीतरी केलं असं आम्ही म्हणू. कृपया आमची विनंती शासनाने मान्य करून घ्यावी, त्यासाठी हा मेळावा आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक पुणे या ठिकाणी नाथपंथी समाजाच्या भावना आणि अस्मिता याच्यासाठी जमलेलो आहोत. राज्य शासनाने जो काही निर्णय घेतलेला आहे नाथपंथी समाज विकास महामंडळ स्थापन करण्याचा, तो कौतुकास्पद आहे. राज्य शासनाचे जे कोण मंत्री महोदय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, अन्य लोकप्रतिनिधी जो विधिमंडळामध्ये आवाज उठवून भटक्यामुक्त जातीतील नाथपंथी समाजाला महामंडळ देण्याचं ते कबूल केलं आणि त्यांनी ते पाळलेलं आहे आणि ते आनंदाची बाब आहे. पण शासनाकडून काही राजकीय लोकांच्या व्यक्तिकेंद्रित असलेल्या एका व्यक्तीचं नाव महामंडळाला देऊन नाथपंथी समाजाचा रोष हा राज्य शासनाने स्वतंत्र ओढावून घेतलेला आहे. याची किंमत सरकारला मोजावी येणाऱ्या काळात लागणार आहे. राज्य शासनाने येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिकेच्या निवडणुका या काही कालावधीमध्ये घोषणा होऊन जातील. त्याच्या अगोदर राज्य शासनाला एक आमचा नाथपंथी समाजाचा एक गांभीर्याचा इशारा आहे. परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ हे जे नाव दिलेलं आहे, सर्व नाथपंथी बांधवांची विनंती आहे की हे नाव तात्काळ स्थगित करून राज्य शासनाला एक शिवगोरक्षनाथ नाथपंथी समाज आर्थिक विकास महामंडळ हे नाव घोषित करावे आणि शासनाने पुन्हा एकदा नाथपंथी समाजामध्ये एक कृपादृष्टी टाकावी, एवढं मी थांबतो आणि मी माझं दोन शब्द मनोगत व्यक्त करतो.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.